होमिओपॅथिक डॉक्टरांचं उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. होमिओपॅथिक CCMP registration सुरू न झाल्यास आझाद मैदानावर आमरण उपोषणाचा होमिओपॅथी डॉक्टरांचा इशारा. जळगाव जामोद तालुका तसेच संग्रामपूर तालुक्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांनी एकत्र येत दिनांक 10 जुलै रोजी जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. CCMP registration सुरू करण्यासाठी राज्यातील 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टर्स 16 जुलैपासून आझाद मैदान, मुंबई येथे आमरण उपोषण करणार आहेत. होमिओपॅथिक डॉक्टरांनी 10 जुलै रोजी या संदर्भात जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांच्यामार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लेखी स्वरूपात निवेदन सादर केलं असून यावेळी डॉक्टरांनी होमिओपॅथिक CCMP registration सुरू न झाल्यास आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याचा इशारा सुद्धा दिला आहे. राज्य सरकारच्या 2014 कायद्यानुसार 15 जुलै 2025 पासून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल MMC तर्फे होमिओपॅथिक CCMP registration सुरू झालं नाही तर राज्यातील 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टर्स दिनांक 16 जुलैपासून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल MMC आणि राज्य सरकार विरोधात तीव्र आंदोलन पुकारणार असल्याचं दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे. यावेळी homeopathic doctor Sandeep Dudhmal, doctor Prakash Bagade, doctor Deepak Kedar, doctor Prakash Avchar, doctor Dnyaneshwar Deshmukh, doctor Ashish Rathi, doctor Monika Gandhi, doctor Abhijit Deshmukh, doctor Gajanan Chandak, doctor Samadhan Kaple, doctor Yogesh Sapkal, doctor Gopal Suratkar, doctor Ashok Tawari, doctor Sanju Chopde, doctor Vaishnavi Bhaltadak, doctor Amit Ugale, doctor Nilesh Mhasal, doctor Shivaji Wagh, doctor Pradeep Pawar यांच्यासह जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील शेकडो होमिओपॅथिक डॉक्टर मोठ्या संख्येनं तहसील कार्यालय येथे उपस्थित होते.
2014 साली महाराष्ट्र शासनाने ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची गरज पाहता BHMS केलेल्या डॉक्टर लोकांना एक CCMP नावाचा ॲलोपॅथीचा एक कोर्स दिला होता. तो कोर्स 2016पासून त्याचे बॅचेस पण सुरू झालेले आहेत आणि आज 10 वर्ष झाले तो कोर्स होऊन, पण आज त्यांचं MMCमध्ये रजिस्ट्रेशन झालं नाही आहे. येत्या 15 जुलैपासून MMC हे संस्था त्यांना रजिस्टर देणार होती, पण त्याला IMA राज्यातली जी सामाजिक बांधिलकी नसलेली संघटना जी आहे एक, ते या IMA या MMCच्या रजिस्ट्रेशनला विरोध करत आहे आणि त्या विरोधामुळे जर आमचं 15 जुलैपासून जर रजिस्ट्रेशन थांबलं तर याच्यानंतर आम्ही आझाद मैदानामध्ये एक तीव्र आंदोलनं करणार आहोत.
आणि त्यासाठीच आम्ही निवेदन द्यायला SDO साहेबांना आलो होतो. आणि याच्यानंतर आम्ही IMAच्या लोकांनाही एक आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनाही निवेदन देणार आहोत आम्ही. आणि जे फेक नेरेटिव्ह पसरवत आहे IMA की हे लोक एक शॉर्ट पिरियडमध्ये कोर्स करत आहेत, तर मी त्यांना सांगू इच्छितो की आमचा जो कोर्स जे आहे हा त्यांच्यापेक्षा आम्हाला अँटी कॅन्सर ड्रग नाही आहेत, अँटी अरिथमॅटिक ड्रग नाही आहेत, त्याच्यामुळे आमचा हा थोडा कमी टायमात कोर्स बनवलेला आहे सर गव्हर्नमेंटनी आणि तो राज्याच्या सार्वजनिक आरोग्याच्या हितासाठी बनवलेला आहे. कारण या IMAचे कुठलेही डॉक्टर या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत कुठंही तुम्हाला दिसणार नाही. जळगावमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 लोकं दिसतील, संग्रामपूरमध्ये एकही IMAचा डॉक्टर नाही आहे. आणि त्याच्यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्था हे फक्त आमच्या आयुष डॉक्टर लोकांच्या हातात आहे आणि त्यासाठी ते गरज पाहता सरकारने दिलेल्या निर्णयाला 288 आमदारांनी दोन्ही सभागृहात पास झालेल्या कोर्सला हे लोक विरोध करतायत, संविधानाच्या विरुद्ध जातात आहे. त्याच्यामुळे याच्या भविष्यात जर यांनी विरोध असाच ठेवला आणि जर फेक नेरेटिव्ह पसरवत राहिले, होमिओपॅथिक लोकांना जर असं काही काही म्हणत राहिले, तर यांच्याविरुद्ध खूप तीव्र आंदोलन आमच्या राज्यातले होमिओपॅथिक डॉक्टर करणार आहेत. आज पूर्ण राज्यामध्ये निवेदनांचा भडीमार आमचे होमिओपॅथिक डॉक्टर लोक आज करत आहेत आणि त्या निवेदनासाठीच आम्ही आज SDO कोर्टाला आलो होतो.